अक्षय करू दे तिला आराम चल आपण दोघं स्वयंपाक करू तू भाजी कर मी चपात्या करतो
हा
हम्म करा करा कळन मग किती कसं करावं लागत काय करावं लागत आणि दुसरं खाऊ घालायचं म्हणलं कसं होतं.
आह.
तुला घे ना.
नाही आधी तुम्ही खाऊन बघा काय झाले.
अरे काय पाण्या इतकं मीठ टाकीत असतात का त्याच्यात? नंतर नसतं घेतलं का लागलं?
मला काय माहित मी एवढं
हराट गोड झाले सगळे ते.
एवढं टाकून दिलं त्याच्यात.
अरे तोंडात घास खाऊ वाटाणा देऊन.
मा दादा मग पाणी ओतून धुवून काढू का?
बाबा बाबा बाबा.
नुसतं आई तर भेटत ना गिळायला यांना त्याच्यामुळे यांना काही कदर नाही माझी. आणि एक दिवस यांना अशा अद्दलगड घेते ना सर काम मला करावं लागत आहे. दादा बाबा तर काही कामातच नाही अजिबात. पिठलं सुटलं का निघालं गावात. बाप तसा पोऱ्या तसा यांची अख्खी खानदान तशी. बिचारा मा बाप किराणा पाठवितो दर दर आठवड्याला बाजारा पाठवितो. हे काय कामाचे मग? त्यापेक्षा ना बापाने लग्न लावून दिलं नसतं ते परवडलं असतं. पाणी संप मोटर लावायची ना कुठं बॉम्बट्या मारून गेलं काय माहिती. डोक्याला माहित आहे यांचा काही नाही. लग्न करूनच पस्तावले. पोऱ्या एकपट बाप दुप्पट. किती दिवसापासून सांगितली ती मोटर बिघडली नदीवर जात होते पाण्याला. चार दिवसापासून मोटर नीट करू राहिले अजून ती मोटरच नीट होत. आणि म्हाताऱ्याला सांगू सांगू किदारले त्या ग- विहिरीतलं इरोळं काढ म्हणून कधी वर येत ती पण नाही ऐकल तेव्हा कोण माझं. जाऊ बाई मस्त जाऊन बसली माहेरी तिला काय घेणे दे नाही आहे ना बारकी करायला तिच्या काय तवा बिल जाते. ग यांचा मुर्दा बसावला ना म्हणता करताना पळूनच जावा इथून. वैताग आला ते पाणी भरू भरू. आज म्हटलं जाईन मस्त मंदिरात दर्शनाला काच काय.
अजून झालं नाही का तुनं स्वयंपाक केला काय? अय अरे जेवायला गेलं का काही?
काय? मग तुमच्या बापाने किराणाच भरून ठेवलाय घरात करीते ना स्वयंपाक.
मग आता जेवायला काहीच नाही बनवलं होय.
करील ना तुमची मोठी वहिनी माहेर येऊ.
अरे आता भूक लागली ते वहिनी कधी यायचं आणि मी कधी जेवायचं? हा ते कसं
मला मला काय मोल करील म्हणून आणले काही इथं खाली बसा.
नाही नाही मग काय मी काम करू मी धुणं धुऊ का मग?
का बरं हे म, दादी माणसं करते रे काम.
कोणते?
हा?
कोणते काम कर धुणं धुवायचे?
पाणी आणून द्यायचं. चार दिवस झाले ती मोटर बिघडली. तुम्हाला काय सांगितलं होतं मी?
मग दादाला सांग ना मला जमतं का ते मोटरीचं?
तुम्हाला सांगितलं का तुम्ही म्हणायचं दादाला सांग दादाला सांगितलं दादा म्हणून मा पोऱ्याला सांग. आता एक काम करते बाहेरच्या लोकांना सांगते.
बघ कोणी आलंय का सांग त्यांना मग जमत असेल ते.
लाज वाटत नाही बोलायला वरतोंड करून. कशा जन्माला घातलं काय माहिती.
मग एवढं अरे पण तुला चिडचिड करायला काय झालंय? हा काय काय एवढंसं काम जड झालं वय तुला?
एवढंस काम आहे का ते? गायचं शेण करून मी केलंय. पहाटे उठले तसे अजून हाताला आराम नाही माझ्या. हा? उठले का सुटले नुसते बुरकळत गावात.
मग त्याच्यात काय झालं?
काय राहतं गावात काय माहिती?
ए गावात काय राहते म्हणजे आमचे काम राहते जरा गावात.
हा, माहितीये काय काम आहे?
हा घरी बसून काय अंडे घालायचे काय?
जाऊन तिला जाऊन पाराव काय करीत त्या बसतच ना अंडच घाली त्या ना.
मग जरा चर्चा करावं लागते आम्हाला लोकांसंग जरा बोलावं लागते चालावं लागते चालावं लागते हा?
हम्म, कोणतं तुम्हाला लय मोठं पद मिळणार आहे काय माहिती? आले मोठे सांगायला. किराणा मामाप भरून देतो आठवड्याचा बाजार माबाप करून देतो. मग तुम्ही लोक काय कामाचे?
खायचे खात नाही का आम्ही? का आपण संपवतो का सगळा?
खायच्याच कामाचे आहे तुम्ही. लोकांचीच घरं भरणारे.
कोणाचे?
लोकांची.
लोकांचे काय भरू मी?
लोकांची घरं भरणारे म्हटलं.
हा ते उठ चल तुम्हाला ते जेवायला वाढ काय केलं असेल ते.
रिकामी नाही मी. रिकामी दिसू राहिले का तुम्हाला इथं? जायचं हाताने घ्यायचं.
हा, मग तू नाही वाढणार मग तू नाही वाढणार मग तू नाही वाढणार.
कोण वाढणार आहे मला
या कधी करून आणा दुसरी. मी ना वैतागले आता.
नको ना. तूच बाद झाली मला. हा?
हम्म घरातले काम करते ना मी. बाद झाली तुम्हाला मी. ती मोटर तुम्ही नीट करणार आहे का नाही?
कोणती ते मला नाही जमत सांगितलं ना तुला?
कोणची? आता विहिरीमधला हिरोळा तरी काढा मग.
हो नको नको ते चावलं गेलं तर काय करू मी?
म्हणजे मला चावलं मी मेले तर चालन.
तुला कशाला मग ते जायचं तू आणि ते हिरवा दिवस
तुला कशाला म्हणजे म्हणजे मी काय बाई माणूस आहे बाई माणूस चावणार नाही का मला विचारून चावणार बाई तुला चावू का नको?
मला
गबस तू कोणत्या कारण तुला जरा कामाचा लोड आला का लगेच भुनभुन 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 चालू करते. हा?
हो इकडं.
अय यार जेवायला वाढ ना.
हाताने घ्या.
काय भैया बायाला थोडं काम सांगितलं की नाही तर हे करते. मला किती काम राहते गावात.
वैताग आलाय.
सुनबाई.
मामांजी अहो काय आहे का तुम्हाला?
काय झालं?
गेले असते ना मी वर.
एवढं लवकर?
तुमच्या खायचे वांदे झाले असते.
बरं ते जाऊन ते धुणं झालं असलं तर स्वयंपाक झाला असला तर जेवायला वाट चल.
एक काम करते तिडून इडा आणि ते रस्त्यावर बसा ना.
काय झालं आता?
नाही आता गेटच्या बाहेरून बोलून राहिले तर म्हटलं बाहेरच बसा.
आ, दिसली तिकडून म्हणून आवाज दिला.
हम्म आवाज दिला. आले का गाव कोळपून मामांजी?
आलो ना.
आले गाव कोळपून आले तर ठकीला भेटून. तिच्या घ तिच्या घरी नव्हतं का जेवायला?
काय म्हणली? कोणाच्या
कोणाच्या म्हणजे ठकीच्या.
ठकूबाई म्हणाव ठकी काय म्हणती?
हम्म, तुम्ही म्हणा, मला नाही गरज टक्की म्हणायची. टक्कूबाई म्हणा आणि हे म्हणा आणि ते म्हणा, तुमचे लागत असेल कोणी, माही नाही लागत. उतरता वात हे धंदे आणि हे चाळे अजिबात चांगले नाही.
अरे पण नाही जीवाचं कोणी भेटलंय जीवाचा माणूस, मग विचारपूस अं, बोलू नाही का?
तुम्हाला कोणी नाही का वाऱ्यावर सोडलं काय आम्ही?
आता लेका संग सुना संग बोलू का?
अहो कधीतरी बसावं, घरात काय चाललं ते पाहावं, लेकाचं काय चाललं ते पाहावं, मोठी सून तिकडे जाऊन बसली तिचं पाहावं, ते नको. उठायचं, जायचं तिच्या घरासमोर जाऊन बसायचं, बास तिला नेवाळायचं, अख्खं गाव तुकत तुमच्या तोंडावर.
म- मला नाही गावाची परवा, मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
गावात गेलं तर लाज वाटती. अहो तुमच्या नंतर आम्हाला राहायचं इथं, जगायचंय.
मग जगा ना, तुम्हाला कोण म्हणतंय जगू नका?
मग तुम्ही
चांगलं दोन टायमाला खाता, दोन टायमाला झोपाता.
नाही तुम्हाला कोणी बाहेरचं आणून देतं का ते आणून देते खायला?
अरे मग घर महा लेक महा सून वाई म्हणले तुम्ही नाही का करून घालायचं तर काय मी हातान करायचं का?
हा हम्म. मग थोडासा लेकाचा विचार करावा, सुनाचा विचार करावा, हा ते नको. मग तू एक काम करायचं, तिच्याकच खायला जायचं, तिच्याकच राहायला जायचं, तिला म्हणायचं मा सगळं कर, तुला पाहू मा पोट भरतो. हा
होईन ते एका दिवशी.
अहो काय जरा लाज धरा. हा उद्या उद्या तुम्हाला नातू पंतू होतीन, ते काय म्हणतीन?
आता मग होतेन तेव्हा होतेन.
तुमच्या हा झालेत का आता?
झालेत का आता?
पाच वर्ष झाले मा लग्नाला. हा?
मग मी काय करू आता?
कधी कधी म्हणला का तुम्ही तुमच्या पोराला?
काय?
हा का पाडा का हाला ना?
पण ते त्याचं काम आहे.
त्याचं काम आहे मला तू अहो मला तुमच्यापर्यंत बोलायला येऊ राहिलं म्हणजे याची तरी लाज धरा.
हा लग्न करून दिलं मा काम एक ते.
मला किती लाज वाटते तुमच्याशी बोलायला पण.
हा, नको बाडबाड करू, चल जेवायला वाढव.
काय नाही केलं मी मी काय इथं नुसतं काय करायला आणि खाऊ घालायला चेले काय तुम्हाला हा कधी किराणा भरायला नको, घरात काय बाजार हाट लागतो ते नको, ऐकतं गिळायला पाहिजे फक्त दोघायला पण.
काय नाही केलं?
आणि तुमच्या लेकाला सांगून ठेवा, नाही तर ना आज ना मी निघूनच जाते, मा बापाला बोलून घेते आणि जाते निघून. बसा इडं मग.
येते यायची सून ही थोरली गेली माहेराला, ही दीड महिना झालाय अजून आली नाही. ही इथं नको नको ती बोलती, ती गाभड ऐकत नाही. आता एवढी भूक लागली आणि घरात काही केलं नसलं तर मी तरी काय करू मग आता, काय खाऊ? नाही नाही, मलाच काहीतरी करावं लागन, त्याशिवाय नाही जमायचंय.
असं यांच्या ना खाय ना, यांना खायलाच करीत नाही, उपाशीच मारीत नाही तेव्हा यांना अक्कल येईन. लय झालं यांचं.
अय, आ, कशाला झोपली तू?
आता काय राहिलं?
अरे मग भूक लागली, जेवण बनव ना काहीतरी.
मग भुकायचं वर तोंड करून.
अरे अगं उठ ना.
ओ अजिबात आहे ना डोकं खाऊ नका माझं.
डोकं नाही खायचे मला, कालून भाकरी खायचे ते बनव.
मी नाही रिकामी बनवायला.
मग कोण बनवीन?
तुम्ही बनवा तुमच्या हाताने, मला बी खाऊ घाला जरासा कधीतरी. हा रोज मीच उठून थापायचं का तुमच्यासाठी?
मग कोण तापीन?
कोण थापेल म्हणजे मीच थापायचं का? घ्या ना बोलून तुमच्या मोठ्या व- वहिनीला. हा
आ, मग आता ते गेले तिकडे, आता मग मी कसं काय बोलू शकतो त्यांना?
तीन महिने झाले, किती तीन? हा मी इथं का सालानी गडी का तुमच्या इथं? उठला का तुमच्यासाठी थापायचं, शेणकूर मी काढायचं, घर मी आवरायचे, राहील सोयल भांडे कुंडे तर मग मीच करीते म्हणा, ते वावरात मी पाहायचं. हा मा बापानी काय तुमच्या घरी काय मला मोलकरी म्हणून पाठवलं काय?
अगं मग आता तू माझी बायको आहे ना मग आता
बायको म्हणून सगळं मी- काम मी करीते ना, तुम्ही करा काहीतरी तुमचे काम करा तेवढंच म्हणणं आहे माझं.
अम- मग आता मी माझे काम करतो, मला कसं गावात जरा फेरफटका मारावं लागतं चार चौघात.
उठा उठा ना, उठा.
उठ मग, अरे तू स्वयंपाक बनव ना.
मी बनवणारच नाही आणि माझं ना डोकं दुखं राहिलं आणि मला झोपायचं अजिबात मला डिस्टर्ब करायचं नाही. आज मी तुम्ही उपाशी झोपायचं, मी उपाशी राहीन, तुम्ही उपाशी राहायचं.
आता एक अवघड झालं बुवा. अय अय आरचे.
अजिबात नाही डोकं लावायचं मला
अगं ते दादाला बी भूक लागली.
मग करा
अय कम झोपली?
काय माहिती.
उठेवन तिला भूक लागली मला म्हणाव.
अय उठ ना आरचे.
तुम्हाला सांगितलं ना मी उठणार नाही म्हणून.
उठणार नाही? अय अरे इथं भूक लागली, पोटात कावळे वाढायला लागलेत.
कावळे वाडायला लागले?
हा.
जाते काय मग?
अय
अरे म्हणजे भूक लागली हा.
लागली ना भूक? तशी मला पण लागली.
मग कर ना स्वयंपाक.
पण मी करणार नाही.
तू करणार नाही मग कोण करीन?
हा तुम्ही करा.
अय दादांना अशी बोलते का तू?
का एक दिवस माझा अंग हात पाय दुखू राहिलं तर तुम्ही तेवढं करू शकत नाही का?
आ, मग स्वयंपाक करून परत झोप ना तू.
हम्म तेच करीते.
हा. स्वयंपाक कर आणि मग झोप.
हा.
माझे नाही इथून उठून पाऊल टाकत सुद्धा चाल आता ना माझी हे नाही राहिली कॅपॅसिटी, त्याच्यामुळे ना माझ्याकडून अपेक्षाच करू नका मी आज काय करीन म्हणून.
अक्षय करू दे तिला आराम.
हा.
चल आपण दोघं स्वयंपाक करू, तू भाजी कर, मी चपात्या करतो.
हम्म करा करा, कळन मग किती कसं करावं लागत, काय करावं लागत आणि दुसरं खाऊ घालायचं म्हणलं कसं होतं. जा.
आणि आम्ही केल्यावर तुला हा आवाज देतो, तू खायला ये.
हा
मला नाही खायचं, मी आज उपाशीच राहणार आज उपास आहे मा.
नाही नाही. नाही आम्ही करतो.
आम्ही करतोच ना तुला.
हा
नका करू तुम्ही तुमचं पोटापुरतं पा.
नाही कधीतरी आमच्या हातचं खाय ना.
हा.
नका मामाजी, खाल्लं तर मी दोन दिवस उठायचे नाही.
आता काय आहे तर आम्ही बनतो स्वयंपाक.
हा चल एखादी एखादी गोळी घे आणि झोप आता हा?
मला नाही खायचं. तेवढे कुठे माझ्या एवढे दिवस चांगले आहे, तुम्हाला गोळ्या आणून द्यायला आणि मी खायला आणि पडल. आज मी करणारच नाही. आणि मला माहिती यांना काहीच येत नाही यांना आयतं खायची सवय पडेल. भोदी यांचे हाल जराशे, मी पाहते आता काय करीत्या. येतील माकडं बोमट्या मारीत तेव्हाच पाहिन.
अक्षय थांब, मी मोठ्या सोनबाईला फोन करतो आणि तिला बोलून घेतो पहिलं.
हम्म. आता येते का ते?
हा येईन, सांगतो तिला.
हा सुनबाई.
हा बोला ना मामा.
अरे इथं आमचे एवढे खाण्यापिण्याचे हाल चालले त्या न- लहान्या सुनानी झोपून घेतलंय तू हाय तशी कपडे भरण घेऊन इकडे ये बरं पहिली अरे लय जेवणाचे हाल चालले तर आम्हाला साधं जेवण नाही केलं तिनं
हा व्हय? अरे देवा या बरं बरं येते मी लगेच येते.
हा लगेच लगेच निघतो हाय तशी हा हा ठेव मग
हा हा. हो.
बघ ये तिकडे ती.
बघ तर आता भूक लागली स्वयंपाक तर करू.
चल जग दवर करू काय होईन ते.
दादा
काय केलं?
हे हे पोहे केलेत. आता कसं आहे तुला माहिती आहे मला भाजी येत नाही आणि चपात्या येत नाही आणि तुलाही जमत नाही. हे खाऊन बघ बरं काय झालेत.
चल वाढव
आह.
तुला घे ना.
नाही आधी तुम्ही खाऊन बघा काय झालेत.
अरे काय पाण्या इतकं मीठ टाकीत असतात का त्याच्यात? नंतर नसतं घेतलं का लागलं?
मला काय माहित मी एवढं
हरड गोड झाले सगळे ते.
एवढं टाकून दिलं त्याच्यात.
अरे तोंडात घास खाऊ वाटाणा देऊन.
मा दादा मग पाणी ओतून धुवून काढू का?
बाबा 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 पाणी तो कोणी वतीला होता पाणी ओतून धुवून काढू का?
मग ते खारट निघून जाईल ना.
कसे लागत आहे ते?
मग आता कसं करायचं?
आता कसं करायचं आता हाय असंच काय खारे. अरे काही प्रमाण असते मीठ टाकायचे बघ बरं. खाऊन घे तो नको. इतकं टाकायचं असतं का मीठ?
मला काय माहित मी जेवढे एवढे शेंगदाणे घेतलं आणि एवढं मीठ घेतलं आणि दिलं टाकून.
म्हणजे तेवढंच मीठ घेतलं का?
हा.
कधी तुला स्वयंपाक कसा करते काही माहित आहे का नाही
नाही ना.
मग मला विचारायचं मी सांगितलं असतं.
आता काय करायचं याचं?
आता काय करायचं नाही खायचे हेच मरत का उपाशी. अयो.
बाबा घासात कस तरी होतंय.
काय आता मर तसाच तुला काही अक्कल आहे का नाही इतकं मीठ खावं का नाही का?
बाबा घासातले कस तरी होतंय.
अरे कमी जर झालं असतं तर अरे वरून घेतलं असतं. इतकं मीठ आणि इतकं शेंगदाणे टाकले म्हणतो मग खारट नाही व्हायचं तर काय होईल रे ते?
म- मला काय माहित त्याच.
धर दे ठेवून दे तिकडं आता.
दादो पोटात काय नाही तुम्हाला झोपायला लागा ना हो.
हा. आता तुला लागाना आणि मग मला लागते काय नुसतं पडलोय.
दादो चहा करू का?
चहा करू का? तिकडे पोहे केले खराट आता इकडे अं, चहा करशी नुसती पत्ती टाकीची ना साखर टाकायचं नाही. झोप नको करू काहीच तू.
अयो माझ्या पोटात लय कावळे वाढायला लागले आता.
ओरडू दे कावले आता.
काय
आया.
काय खाऊ?
काय खातो आता घरात काहीच नाही खायला.
मी काय म्हणतो दादा ते पोहे धुवून आणून खाऊ खायचे का?
हा. अरे आता त्याचा खराटपणा जाईन का? ते लागत येईन कसे?
मग मीठ निघून जातं ना पाण्यात.
मीठ आणि त्याचं तिखटपणा जाईन, ते ब- त्याची हळद निघून जाईन, काय उपयोग होईन? ते कसे लागत येईन? गिच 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 झोप. पोहे धोकान चहा करू कान येत तर काहीच नाही. झोप गपचीप.
हा, झोप तर लागना दादा हो.
राम राम. झोपले काय रामभाऊ?
हा पडलं सरपंच.
हा
काय म्हणता?
काय नाही, ते पांडव तात्या आहेत ना, पांडवताच्या मुलाला चोरी केलं जायचं आपल्याला, मग ते म्हणले त्या रामभाऊला पण आणा बुवा, म्हणून मी आलोय खरा.
हा. मी येऊ आहे?
हा चला ना, कसं आहे माणसं बरोबर असली ते म्हणले तर काय चाललंय तुमचं?
काय नाही, आराम.
कायच आराम?
बर.
सकाळपासून काही खाल्लं नाही.
हां.
ते धाकट्या सोनाला म्हणलं स्वयंपाक पाणी कर तर ते म्हणले मग मी नाही करीत अन रोजच मी करू काय मग तिने झोपली आता आम्ही मस्त गेलतो करायला तर म्हणलं चल आपण दोघं करू पण याला यायना आणि मला यायना यांनी केले पोहे त्याच्यात भलं मोठं एवढं मोठं मीठ टाकून ठेवलं यांनी.
हं. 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 बर.
ते खराट.
हां
आता म्हणतोय चहा करू का?
हां
म्हणलं तो चहा नको आणि काहीच नको, हाय तसंच झोप बाबा आता ती माहेराला गेलेली आता तिला केलाय फोन येते म्हणली ती आता.
थोरली सून? हां बर.
आता ब- आली का मग चट करीन स्वयंपाक, तवा जेवतो मग. ते उपाशी पोटी तर कसे येऊ?
बर
मामा काय झालं, लय घाई घाईत फोन केलता?
अरे सुनबाई, आता काय सांगू तुला, जे आहे ते बरं आहे.
मग काय म्हणले तुम्ही उपाशी येता?
आ तिनं स्वयंपाकच नाही केला सकाळपासून.
बाई भाऊजी तुम्ही तर फार गळून गेलेत.
अरे लय भूक लागली होती वहिनी, आता काय करा?
अहो मग ती काय करते तुमची बायको, तिला कळत नाही का?
ती म्हणली मी नाही करीत आता झोपली ती. मग ती थोरली गेली सून अं, माहेराला आणि मी एकटी करू काय आणि मी काय एकटीनं उक्त घेतलं काय तिला बोला म्हणली.
बोला बरं तिला बाहेर बघा सरपंच.
काय बा आता अवघडच कार्यक्रम आहे हां
मग सुने म्हणल्यावर करून खाऊ घालायचं ना.
ए बोलतोय बायकोला.
आरचे
अवघड आहे.
ए, आरचे.
आणि झोपली असली झोपत उठून आण जाय, अजूनच आरचेन मिरची करतोय.
नवऱ्याचं बी ऐकत नाही बायको म्हणल्यावर, खरं आहे मग काय.
तुझं बरं आहे बा, तुझा नोक नवरा नोकरीला आहे
हा ते नोकरीला आहे, मग मला बी तिकडेच थांबावं लागतं ना, मग त्यांचे खाण्यापाण्याचे हाल होते.
पण आता बाहेर येते यांनी सून
हा मी तसंच माहेरी गेलते, म्हणलं दोन दिवस थांबते आणि मग येते. येणारच होते पण मामांचा फोन आला अचानक.
हं.
इथं उपाशी लागलं तर मरायला आणि फोन नको करू तर काय करू मग
हा
काय अवघड आहे.
बाहेर ये.
या भैया
काय झालं?
या इकडे या समोर या सुनबाई.
बाई तर डायरेक्ट ड्रेस ब्रेस सगळंच घालून आली.
मग घातलंय ना.
पापा मला साधा एक गाऊन आणून देता आला नाही तुम्हाला पा.
गाव गाऊन घालून कुठे गावभर मिरवायचं का काय?
हम्म पा जरा पा.
मग आता तिचा नवरा नोकरीला आहे तेव्हा घालते पंजाबी ते तू घाल
आणि तुला कळत नाही का स्वयंपाक करायचा मामांना खाऊ घालायचं नवरा पार सुकून चाललाय वाळून चाललाय.
एवढंच तुम्हाला कळत ना मग तुम्ही काल माहेर जाऊन बसल्या इथं राहा ना त्यांचं करायला.
अगं पण नवरा तुझा आहे ना तुला काळजी नाही का नवऱ्याची? मी माझ्या नवऱ्यापाशीच राहते ना.
नवरा जरी माझ्या सासरा तुमचा नाही का? तुम्ही तर आता माहेरी गेले का?
तिकडून तशीच गेले मी म्हणलं दोन दिवस जावा काय माहेराला जावा नाही का मी?
नाही नाही जा तुम्ही माहेरी जा तुम्हाला माहेर आहे मला कुठं माहेर आहे? मा बापाने यांना दिलं म्हणजे मा माहेरच मेलं.
तुला कोण म्हणलं जाऊ नको तू जाय.
हाय का नाही एक दिवस जायचं म्हणलं का बस स्टँडवर लगेच बॅग घेऊन रिटर्न बोलवी त्या.
मला करमत नाही तुझ्याशिवाय.
हम्म, करमत नाही तुम्हाला इडं करून खावं लागत ना.
मग तू तुम्ही जात जा सोबत दोन दिवस राहून यायचं.
अहो सरपंच साहेब काय सांगू तुम्हाला यांची दुर्दशा. बाजार हाट मा बाप देतो किराणा मा बाप भरून देतो हे नुसते आयते खात्या अख्खं काम गुरा ढोरायचं काम मी करीते वावरातलं करीते.
अरे मग कोणतरी देता आणि कोणतरी खाता ना.
थांबा थांबा हा कोणतरी जातं कोणतरी खातं म्हणजे काय?
थांबा तिचं ऐकून घेऊ द्या बोलू नका.
मा बापाने काय उक्त घेतलं का तुमचं?
मग काय देते ते आम्ही आमचं इथं आण आणून खाऊ.
त्यांना ना त्यांच्या पुढची काळजी म्हणून द्या त्या त्यांचं म्हणणं नाही त्यांच्या पोरीने उपाशी मारावं तेवढ्या करता नाही त्यांनी मला इथं दिलं होतं.
आणि माझा नवरा महिन्याला पैसे पाठवतो ते.
विचारा ना कुठं जात्यात जाते ठकीच्या घरामध्ये
होय मामा. कुठे
हा
आणि मग आता
जातात
काय कोणा रामभाऊ
ठकीच्या घरामध्ये.
काय याच्या?
कायचे काय कायच्या?
हा मी तरी म्हणतो रामभाऊ तर ठकीची दररोज कस काय?
अहो सरपंच साहेब तुम्हाला सांगते
बाई
हा.
रोज उठले का दोघं बापल्या त्या पिंपळा खाली जाऊन बसा त्या यांना तर नुसती ठकी दिसती सकाळ झाली का तिथं चहा घेतला का तिथं.
काय
ठकी ठकू
सगळं गाव ओरडतंय बरं का खरोखर.
मला काय गावाचं घेणं आहे सरपंच?
हा.
मला नाही कोणी जीवाचं म्हणून मी आपलं जातो तिच्याकडे करमणूक म्हणून.
अहो मामा पण शोभतं का या वयात? आणि मला वाटलं माझा नवरा महिन्याला पैसे पुरवतो म्हणून तुमचं चांगलं चाललंय इथं.
म्हणजे पैसे घरात नाही तुम्ही ठकीला देता आणि याच्या माहेराहून इथं काही नसतं न नाही म्हणून सांगत
तिला काय लय देऊ कधीतरीच बाजार हाट किराणा देतो भरून तिला.
कधीतरी अहो रोज तिच्या घरात जात.
चहा पाणी प्यायला जातो.
एवढंच नाही तिचं खातं सुद्धा खोलून दिलं किराणा दुकानात. घरात कधी विचारले चहा पत्ती आहे का सुनबाई सुनबाई तुला काय बाजारातून आणायचं का कधी विचारलं का तोंड भरून?
मग मग आता तिला ते मग तिला तरी माझ्याशिवाय कोणी आहे आणि मला तरी तिच्याशिवाय कोणी आहे?
अरे बापरे
नवरा तर असून नसल्यासारखा आहे सरपंच साहेब काय सांगू नुसता.
बाई
अं, मी काय केलं आता मला काय माहित की कोण आहे आता?
उठायचं का सुटायचं आणि तिकडे जाऊन बसायचं.
हा? मला नव्हतं माहिती.
काय घेणं आलं तुला नको चौ चौकशा करू.
मग मग
अवघड आहे बुवा. होय अवघड
नाही मी काय म्हणते सरपंच साहेब मला ना आता इथं राहायचंच नाही मी एकटं जाईल तर माझ्या बापाच्या घरी जाईल नाही तर मग मी वेगळं करून खाईन.
हा
असं कसं आहे आपलं
ऐ एक काम करा.
अहो मामा हे काय ऐकायला आलंय? मी तर तुम्हाला चांगलं समजत होते आणि तुम्ही काय म्हणले महिन्याच्या महिन्याला मी किराणा भरतो पैसे आलेले.
पण कोणाच्या घरात भरत्या ते पण सांगायचं ना. हा उठता बसता आलं का गरम गरम चहा गरम गरम.
बरोबर नाही आलं का लक्षात? सगळं गाव ओरडतं मी आपला कानाडोळा करतोय. एक काम करा जाऊ द्या हे याचा तू तुझा कामधंदा करीत जा शेतीमध्ये तू तुझं सेपरेट राहा तुझा नवरा नोकरीला आहे तू तुझं सेपरेट राहा हा आणि तुझ्या नवऱ्याला सांग याला म- सासऱ्याला अजिबात पैसे द्यायचे नाही त्या ठकीचं घर भरीन सगळं आलं का लक्षात? अजिबात पैसे नाही द्यायचे. हा.
आम्हाला हे सगळं.
चल आणि ठकीला नाही पैसे दिले काय ठ- ठकी याला काय रामभाऊला आहे ना थारा लागून द्यायची नाही आणि तुम्हीच खाईन मग कधी यांच्यात खाईन कधी त्यांच्यात खाईन.
माहितीच नव्हतं.
हा.
नाही नाही मी आता ठरवलंच आहे सरपंच साहेब ऐका ना.
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ सासऱ्याचे नाटकं येते सगळी ए अक्षया अक्कल आहे का तुला
मी ना
मला
काम धंदा करीत ना शेतीमध्ये
मग आता करतो ना मग थोडं थोडं करतो.
आणि बाप काय करतो लक्ष द्यायचं ना जरा. ते चोरी केली नाही तर हो, मला पण लाज वाटेल, मला लोक नाव ठेवते ते काय रामभाऊनी चालवलंय राव म्हणे.
तुम्हाला
काय काय ना काय हो त्या चोरी केलं पांडवता त्याच्या पोराच्या काय नका येऊ तुम्ही तुमचं राहा आणि तुम्ही आहे ना सेपरेट टाका ठकेला ना आणि पैसे अजिबात द्यायचे नाही
नाही नाही मी काय सांग
नाही बंद आता अजिबात नाही.
हा. आलं का लक्षात
मी काय म्हणते सरपंच साहेब
उपाशी राहायचंच लायकीचे आहेत.
हा
मी आहे म्हणून टिकले एका दुसरे असते ना तर कवाच निघून जाते पण मा बापाचे संस्कार नाही असे.
हम्म. म्हणजे चूक हिची पण नाही आहे काय चूक जावाची पण नाही आलं का लक्षात हा सासऱ्याची चूक आहे.
बरोबर आहे यांची चूक आहे. उपाशीच ठेवायला पाहिजे यांना.
हा नाही नाही आता आहे ना
तिकडं किराणा भरता मग तिकडं जेवायला जायचं ना.
आता मला मला म्हातारपणात आधार नाही म्हणून मी आपलं जातो ठकीकड
हे काय म्हातारपणात लागला चळ
अहो दोन दोन सुना आहे दोन दोन लेक आहे अजून काय पाहिजे तुम्हाला?
अरे सुना कवर येता उद्या मी जमिनीला पडलो कोण करीन मा
सकाळी मी त्यांना एवढंच म्हणलं
ऐ म्हातारा काय दुखाय खुपायला लागलो तुम्ही बघायचं नाही मग एक काम
मग बघू ना.
अहो
करा थांबा त्या ठकीचा नाश सोडणार का या बघतील सगळं
मी इथंच राहते वाटल्यास.
करतो करतो विचार या गोष्टीवर
हा हा ही पण इथं राहील विचार नाही विचार नाही.
विचार नाही लगेच सांगा.
तसं जे तुकडा देऊ नका म्हाताऱ्याला.
बरं ठीक आहे.
हा.
दिला त्या ठकीचं नाद सोडून पण टायमाच्या टायमाला माझे कपड्याला ते धुवा दोन टायमाला मला जेवण पाणी चहा द्या, बस मी नाही जात तिच्याकडे.
हा. हा तुमच्या सासऱ्याची माझ्याकडे काही तक्रार आली नाही पाहिजे बघा, दिला नाच सोडून म्हणे तो.
नाही मी आता आजपासून इथंच राहते.
हा आणि म्हातार पार गुडघे जरी टेकले तरी म्हाताऱ्याला तुम्ही सांभाळायचे आला का अक्षय लक्षात आणि तुम्ही दोघींनी तू पण नको जाऊ तिकडं हा
हा.
चालेल ना इथंच राहते.
मेस लावा म्हणा तुझ्या नवऱ्याला म्हणा आणि लक्ष द्या म्हाताऱ्यावर
हा.
मी काय म्हणते सरपंच साहेब दो दोघं गडी माणसं आहे चांगले शेतात राबले तर कसं घरात गुण गोविंदाने अख्खं घर भरल हं, कधी कळायचं यांना?
हम्म. मग?
मी सांगू सांगू वैतागले, मी तर खरंच की धरले आता.
अक्षया मुस्काट पुढे ना असं असं काय करतो?
मग आता करतो ना काम.
आणि रामभाऊ शेतीत हातभार लावायचं कामाला जरा बरं का अक्षया?
आ- अहो मी तर करीनच पण यांचा प्रपंच यांनी कराव ना.
काम हा ते करतील आणि त्या ठकीकडे जायचं नाही, म्हाताऱ्याला सोडायचं नाही कुठं.
कॅन्सल ठकी कॅन्सल.
हा आणि काही लागलं ना म्हाताऱ्याला गावात चक्कर मारायचं, मोटरसायकलीवर घेऊन जायचं मोटरसायकलीवर आणायचं
सोबत जायचं हा.
हा.
हा त्या गल्लीला गेला नाही पाहिजे ठकीच्या हा चला ठीक आहे म्हाताऱ्याला जीव लावा आणि
अहो आता नाद सोडून दिला सरपंच
हा.
चल जाऊ का मग मी आणि चला सोयरी केलं जाऊ चला आता नाच सोडला म्हणलं मी लोकांना सगळ्याला सांगेन नाच सोडला
हा या मग थोडं जेवतो ना का
हा.
घालतो तिकडे जेवायला चला हा पाठवतो तिथं घालतो आणि घेऊन जातो आणि
चला.
अरे
चला करा पूर्वी स्वयंपाक पाणी करा हा
हो हो करतो.
जेवायला बनव.
हा बनवा बनवा आता चला.
तुम्ही केलं नाही का हा?
नाही ना ते पोह्यात जरा मीठ कमी पडलं होतं
करीत होते ना किचन मध्ये हा ना आल्या ना जाऊ बाई, मस्त करून खाऊ घाली हा.
हा चला मी मस्त पुरणपोळी करते तुम्हाला चला.
हा अरे, पुरणपोळी आवडते मला आज पोटभर खा.